नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर लवकरच एक मोठी जाहिरात येणार आहे. पद कोणतं असणार आहे, त्या पदासाठी पात्रता, अभ्यासक्रम, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि नेमक्या किती पदांसाठी ही जाहिरात येऊ शकते याच्या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, या आहेत पंकजा मुंडे, ज्या सध्या पशुसंवर्धन मंत्री आहेत. तर त्यांनी नुकतीच एक घोषणा केलेली आहे. बघा, हे महाराष्ट्र शासनाचंच अधिकृत हँडल आहे. पुन्हा हेच महाराष्ट्र शासनाचं माहिती आणि जनसंपर्क संचालनालय आहे, महासंवाद म्हणतात. हे महाराष्ट्र शासनाचं अधिकृत आहे, अधिकृतच इथं माहिती येते. बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, पशुसंवर्धन विभागाचे काम पूर्ण क्षमतेने करण्यासाठी राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी महत्वाचे पाऊल उचलले असून विभागातील रिक्त पद भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्यांनी आता त्यांच्या विभागातील रिक्त पद भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या अंतर्गत पशुसंवर्धन सेवा गट अ मधील पशुधन विकास अधिकारी संवर्गातील 2795 पदे भरण्याबाबत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला मागणी पत्र सादर करण्यात आल्याची माहिती पशुसंवर्धन पर्यावरण मंत्री यांनी दिलेली आहे. पशुधन विकास अधिकारी, livestock development officer, ज्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये काय म्हणतो, LDO. तर या LDOच्या जवळपास 2795 एवढी पदं भरण्यासाठीचं जे काही मागणी पत्र लागतं तर ते MPSC ला पाठवलेलं आहे यांनी. म्हणजे असं नाही की आम्ही आकृती बंद करू नंतर आम्ही विचार करू, तसं नाही. आता ते फार पुढच्या स्टेपला निघून गेलेले आहेत. म्हणजे भविष्यात आपल्याला लवकरच या पदांसाठी जे आहे तर ती जाहिरात आपल्याला बघायला मिळणार आहे. आणखी त्यांनी काही माहिती दिलेली आहे तर ती पण आपण माहिती जी आहे तर ती पाहूया. बघा, ग्रामीण भागात पशुसंवर्धन विभागाचे काम गतीने व पूर्ण क्षमतेने होण्यासाठी पशुसंवर्धन विभागातील पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आयुक्तालय तसेच त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील पशुधन विकास अधिकारी, ज्याला आपण म्हणतो livestock development officer, LDO चे काम फार महत्वाचे असते. बघा, सुधारित आकृतीबंधानुसार महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या अंतर्गत जे पशुधन विकास अधिकारी हे जे पद आहे तर या पदाची जवळपास इथं आपण लिहूया बघा 4684 पदं मंजूर आहेत. एवढी पदं काय आहेत, मंजूर आहेत. यांच्यापैकी जर आपण पाहिली तर 1886 पदं ही भरलेली आहेत, त्याच्यानंतर 2798 पदं ही मात्र रिक्त आहेत.
रिक्त आहेत. 2798 पदं जे आहेत तर ते आपल्याला इथं रिक्त बघायला मिळतात. आणि याच रिक्त पदांच्या संदर्भात जे मागणी पत्र आहे तर तेच आता MPSC ला जे आहे तर ते पाठवण्यात आलेलं आहे मागणी पत्र. म्हणजे आलं का तुम्हाला लक्षात, 4684 पदं मंजूर आहेत या आकृतीबंधानुसार. त्याच्यापैकी 1886 विचार करा म्हणजे किती म्हणजे कमी याच्यात कार्यक्षमतेने हे जे डिपार्टमेंट आहे तर ते चालू आहे. 31 डिसेंबर 2025 पर्यंत 8 पदं ही सेवानिवृत्तीने म्हणजे रिटायर होणार आहेत. म्हणजे एकूण असे 2806 पदं त्यांची रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. यामुळे कामकाजावर परिणाम होऊ शकतो. आता त्याच्यापैकी काय सांगितलेलं आहे की जे काही पदं रिक्त आहेत त्याच्यापैकी 11 पदं ही 2022 मध्ये याची जाहिरात आली होती मित्रांनो LDO ची. तर या LDOच्या जाहिरातीमध्ये जे कोणी वेटिंग लिस्टमध्ये होते तर वेटिंग लिस्ट मधल्या 11 उमेदवारांना ते संधी देणार आहेत याच्यासाठी. आणि उर्वरित 2795 पदं ही मात्र MPSCच्या मार्फत नवीन जाहिरातीच्या माध्यमातून भरण्यात येतील असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. आता बघा ही आहे 2022 मध्ये आलेली जाहिरात. 2022 मध्ये आलेली जाहिरात होती बघा, पशुधन विकास अधिकारी संवर्धन सेवा गट अ. बघा त्यावेळी 212 पद होती. त्याच्या आधी I think 400 plus काहीतरी वॅकन्सी जी आहे तर ती आलेली होती. म्हणजे विचार करा की आतापर्यंत 400-500 मध्येच राहिलेलं, आता ही 2000 पदांचं मागणी पत्र म्हणतायत. आता या 2000 पदांपैकी शक्य नाही की 2700 जे काही पद आहेत 2700 प्लस तर ती काही कट टू कट एवढी भरतील असं नसतं मित्रांनो. कारण की कुठलंही डिपार्टमेंट जे काम करतं ना तर ते 100% पदभरतीने काम करत नाही, त्याच्यामध्ये काही पदं ही रिक्तच ठेवतात, मॅक्सिमम 80% पदं भेटतात. तर जर आपण हे पदं मानली, आता हे किती म्हणतायत की 2795, आता याच्यापैकी मी 2000 काढून टाकतो, नुसतं 795ची जरी जाहिरात आणली तरी ती आतापर्यंतची सगळ्यात मोठी जाहिरात होईल. इव्हन दो समजा 2000ची आणली, 1000 प्लसची आणली तर ही सुद्धा जाहिरात एकदम जबरदस्त होईल आणि खूप साऱ्या उमेदवारांना संधी भेटणार आहे याच्या माध्यमातून. म्हणजे येणारी ऍड ही नक्कीच भविष्यात आपल्याला मोठी बघायला मिळू शकते. म्हणूनच आपण टायटल दिलेले ही आतापर्यंतची सर्वात मोठी भरती असण्याची शक्यता आहे. एवढे तर एवढे काही पूर्ण भरले जाणार नाही हे ते सांगतात, मागणी पत्र पाठवलेलं आहे, पण त्याच्यापैकी शासन मान्यता घेऊन, वित्त विभागाकडून मान्यता घेऊनच काही पदं जी आहेत तर ती भरण्यात येतात. पुढे वेतन श्रेणी काय असते मित्रांनो, याची वेतन श्रेणी खूप चांगली वेतन श्रेणी आहे. S20ची वेतन श्रेणी, S20ची वेतन श्रेणी आपल्या याच्यात जे उपजिल्हाधिकारी असतो, डेप्युटी कलेक्टर असतो त्याला असते. त्याच्यानंतर जो DYSP असतो त्याला पण तेवढाच पगार असतो. म्हणजे हा त्या लेवलचा जाणार आहे, म्हणजे DYSP आणि डेप्युटी कलेक्टरच्या लेवलचा व्यक्ती असणार आहे हा. 56,100 तर 1,77,500 आणि याचं हे पेमेंट 80,000 प्लस जातं मित्रांनो डायरेक्टली. सुरुवातीलाच 80,000 प्लस जातं, कारण की खूप सारे HRA, खूप सारे बेनिफिट्स, DA वगैरे, कारण की त्याचं बेसिक खूप तगडं आहे. तर बेसिक एवढं तगडं असल्यामुळे त्याच्यावर जे काही जातं, कारण की बेसिकच्या 50% त्याला जर हे भेटून जातं, कधी कधी DA वगैरे भेटून जातं, तर तो खूपच चांगला हे होऊन जातं त्यांना.
पात्रता काय लागते बघा, सगळ्यात आधी वयोमर्यादा काय आहे? वयोमर्यादा आहे 18. आता 1 जून 2022 त्यांनी सांगितलेलं होतं, पण आता पण फक्त ही तारीख बदलेल, बाकी टेबल ॲज it is राहील. 18 ते 38 वर्ष राहील. मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष एवढी वयाची अट जी आहे तर ते देण्यात येतील. दिव्यांग उमेदवारांसाठी 45 असेल. शैक्षणिक अर्हता, आता हेच महत्वाचं आहे की मुलं म्हणतात की आम्ही नॉर्मली देऊ शकतो का? आता प्रत्येकाला काय वाटतं, जो कोणी कोणत्याही शाखेचा पदवीधर असतो, म्हणजे BA असतो, BSc असतो, त्याला काय वाटतं येणारी जाहिरात आहे ना अशी जाहिरात आली पाहिजे की जे सगळेजण अप्लाय करू शकतात, म्हणजे माझाही फॉर्म भरला जाईल. पण मित्रांनो तसं नसतं. काही गोष्टींसाठी व्यावसायिक अर्हता, काहीतरी तांत्रिक अर्हता असणं आवश्यक आहे, कारण की त्या तांत्रिक पद आहे, त्या मुलांनी तेवढं शिक्षण घेतलेलं आहे, मग त्यांनाही तो न्याय जो आहे तर तो मिळाला पाहिजे, म्हणूनच ही शैक्षणिक अर्हता आहे. बघा, पशुवैद्यकशास्त्र हे पाहिजे, पशुवैद्यकशास्त्र किंवा पशुवैद्यकशास्त्र किंवा पशुसंवर्धन यांमधील पदवी म्हटलेलं आहे. आणि एक काम छान केलेलं आहे, इथं काही त्यांनी जी आहे अनुभव इथं मागितलेला नाही आहे. पुन्हा हे कधी पाहिजे, ज्यावेळी तुमची जाहिरात येईल त्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तुमची ही पदवी जी आहे तर ती पाहिजे आहे. आता जे कोणी शेवटच्या वर्षात असतील तर अजून जाहिरात आलेली नाही, जर तुमची जाहिरात पदवी पूर्ण झाल्यानंतर आली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणखी एक अट काय माहिती का, की राज्य पशुवैद्यक परिषद आणि भारतीय पशुवैद्यक परिषद कायदा 1984 नुसार नोंदणी असणं आवश्यक असून नोंदणी क्रमांक अर्जामध्ये नमूद करणं अनिवार्य राहील. म्हणजे दोन महत्त्वपूर्ण अर्हता सांगितलेलं आहे. एक म्हणजे तुमची पदवी ही पूर्ण पाहिजे, त्याच्यानंतर तुमची नोंदणी पाहिजे, तुम्ही रजिस्टर पाहिजेत, आलं लक्षात, तुम्ही नोंदणीकृत पाहिजे तर तुम्ही अर्ज जो आहे तर तो करू शकता. अभ्यासक्रम काय असतो मित्रांनो याच्यासाठी? पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुधन सेवा गट अ, livestock development officer, Maharashtra animal husbandry service grade A. बघा दोन स्टेप असतात, एक असतं त्यांची लेखी परीक्षा असते, लेखी परीक्षेला 200 गुण असतात आणि लेखी परीक्षा झाल्यानंतर तुमची मुलाखत होते, मुलाखतीला 50 गुण असतात आणि लेखी परीक्षेला 200 गुण असतात. या 200 गुणांचं डिस्ट्रीब्युशन असं असतं मित्रांनो, 200 गुणांचा एकदाच पेपर होतो, त्याच्यामध्ये जवळपास 100 प्रश्न असतात. बघा आता सामान्य ज्ञानवर काही प्रश्न येतात आणि विषयाशी संबंधित घटक म्हणजे तुमच्या वेटरनरीशी संबंधित येतात. बघा जे सामान्य ज्ञान असतं ते मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत आपल्याला पाहायला मिळतं, परंतु जो तुमचा टेक्निकल पार्ट आहे तो पूर्णतः इंग्रजीमध्ये असतो. 200 गुण असतात, 1.5 तास जवळपास वेळ भेटतो, पदवीचा दर्जा असतो आणि MCQ pattern आपल्याला इथं बघायला मिळतो. डिटेल थोडासा जर अभ्यासक्रम पाहिला तर मी सांगतो. पुढे जी अंतिम गुणवत्ता यादी आहे म्हणजे तुमची जी निवड आहे तर ती लेखी परीक्षा आणि मुलाखत या दोघांचे गुण एकत्र करून म्हणजे जवळपास 250 गुणांच्या आधारे तुमची निवड होत असते. 250 गुण म्हणजे कट ऑफ हा 250 पैकी जो आहे तर तो लागत असतो.
बघा, हा आहे सामान्य ज्ञानचा अभ्यासक्रम. सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी काय सांगितलेले बघा, जागतिक तसेच चालू घडामोडी हा विषय सांगितलेला आणि माहितीचा अधिकार म्हणजे काय की जास्त काही गोष्टी त्यांनी विचारले नाही, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, समाजशास्त्र काहीच विचारले नाही. चालू घडामोडीवर प्रश्न असतील आणि माहितीचा अधिकारावर प्रश्न असतील. आता पुढे मेन म्हणजे काय की तुमच्या शिक्षणाशी संबंधित तांत्रिक बाबी असेल, टेक्निकल, जसं की बघा क्लिनिकल सब्जेक्ट असेल पहिला, त्याच्यामध्ये वेटरनरी मेडिसिन असेल, वेटरनरी सर्जरी अँड रेडिओलॉजी असेल, वेटरनरी गायनोकॉलॉजी अँड पुढे असेल. म्हणजे हा एक सब्जेक्ट झाला तुमचा. आता पुढचा सब्जेक्ट काय, पॅरा क्लिनिकल सब्जेक्ट. आता याच्यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट तुमचे असतील, वेगवेगळे पॉइंट्स असतील. बघा, प्री क्लिनिकल सब्जेक्ट्स हा घटक आहे, पुन्हा ॲनिमल प्रोडक्शन, म्हणजे असे जवळपास 4 सेक्शन पडतील तुमचे आणि हा तुमचा पूर्ण टेक्निकल पार्ट असेल. प्रश्न तुमचे सगळे इंग्लिशमध्ये येतील, म्हणजे हा संपूर्णतः तुमचा वेगळा अभ्यासक्रम असणार आहे. म्हणजे जे कोणी उमेदवार तयारी करत असतील तर त्यांनी या पद्धतीने त्यांच्या नोट्स, त्यांच्या काही गोष्टी असतील तर त्या तयार ठेवाव्या आत्ताच, कारण की भविष्यात याची जाहिरात 2025 मध्ये याची जाहिरात येणारच आहे. परंतु जाहिरात आल्यावर तुम्हाला कमी वेळ भेटू शकतो, कारण की सिलेबस तुम्ही जर पाहिला तर तुमचा सिलेबस खूप मोठा आपल्याला इथे दिसतो. तर हा संपूर्ण मोठा असलेला अभ्यासक्रम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने आत्तापासूनच आहे तो कव्हर केला पाहिजे. खूप सारे वेटरनरी डॉक्टर असतील, वेटरनरी व्यक्ती असतील की जे काम करतायत, तर ते आता सध्या जॉबही करतायत आणि जॉब करता करता तुम्ही या अभ्यासाला जे आहे तर ती सुरुवात करून द्या, कारण की खूप चांगली अशी संधी येणार आहे. तुम्ही क्लास 1 दर्जाचे ऑफिसर जे आहे तर ते बनणार आहात, तुमच्यासाठी संधी आहे, तर तुम्ही नक्कीच जो आहे तर तो अभ्यास इथं केला पाहिजे. आणि भविष्यात या पदाविषयी काही माहिती आली, जाहिरात असो, काही अपडेट असेल तर तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर बघायला जे आहे तर ते मिळणार आहे. आणखी तुमचे काही डाऊट्स असतील तर हा आमचा टेलिकॉलिंगचा नंबर आहे 7887811411 हा नंबर आहे. याला तुम्ही कॉल करून माहिती जी आहे तर ते विचारू शकतात, किंवा सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतं कमेंट बॉक्स, कारण की मी तुमच्या पर्सनली सगळ्या कमेंट्स माझ्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट असतात तर ते त्या मी बघत असतो. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जे तुमचा काही इश्यू असेल, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर ते देखील कमेंटला रिप्लाय करून तुम्हाला तुमचे जे डाऊट्स असतील तर ते नक्की सॉल्व्ह होण्याचा प्रयत्न करू आपण. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.